KARJAT तालुक्यातील कशेळे बाजारपेठ तसंच कर्जत बाजारपेठमध्ये अनेक ठिकाणी बांबूंपासून बनवलेल्या मखरी पाहायला मिळत आहेत. कर्जत तालुक्यातील कशेळे येथील मखर बनवण्याचा व्यवसाय करणारे रोहिदास शेळके हे गेल्या 7 वर्षांपासून मखर बनवण्याचं काम करत असून ते या व्यवसायात आपला तग टिकून आहेत. छोट्या तसेच मोठ्या आकाराच्या मखर ते बनवतात. तसंच ग्राहकांच्या मागणीनुसार वेगवेगळ्या आकारात मखर बनवून दिली जाते. गणेशोत्सव सुरू होण्याआधी 8 महिन्यांपासून बांबूच्या मखर तयार केल्या जातात. त्यासाठी लागणारे बांबू आदिवासी भागातून तसंच मुंबई मार्केटमधून उपलब्ध होत असतात. बांबूंपासून मखर बनवायला खूप मेहनत घ्यावी लागत असल्याचं रोहिदास शेळके सांगतात. दिवसभरात 1 किंवा 2 मखर बनवल्या जातात. रात्रंदिवस काम करून मखर बनवल्या जातात. साधारण 500 ते 1000 रुपये या किमतीपासून 12,000 रुपयांपर्यंत या मखर उपलब्ध आहेत. या सर्व कामांसाठी कुटुंबातील सदस्य त्यांना मदत करत असल्याचं शेळके सांगतात.
थर्माकोल बंद झाल्यापासून 2017-18पासून चालू केलं.
बोला तुम्ही.
18पासून थर्माकोल बंद झालं, पर्याय काय नसल्यामुळं बांबू चटईचा हे करून काडी दिली, बांबू चटई आणि काडी चालू करून डेकोरेशन चालू केलं आपलं. घरी बसायचं तर आपला तो चालू केला, थर्माकोल पर्याय नव्हता. व्यवसाय करताना काय आता मटेरियल गोळा करताना मुंबई, कल्याण, उल्हासनगर सर्व मटेरियल गोळा करताना अडचणी आल्या. सुरुवात करायची कुठून करायची हा समजत नव्हता. त्यामुळं एक एक वस्तू इथून उल्हासनगर, कल्याण, परत दादर सर्व फिरून तेव्हा ते मटेरियल गोळा झाला सर्व. तेव्हा ते डेकोरेशनचं साहित्य, लेसी बिसी सर्व उपलब्ध करून डेकोरेशन आपण तयार केलं, पब्लिकला मार्केटमध्ये आणलं. बांबूपासून आता 6-7 वर्ष झाले, 6-7 वर्ष चालू केलं आता. ते काय बांबूपासून म्हणजे वेगवेगळे व्हरायटी करायला लागलो, त्यात समजायला लागले, मग त्यातनं थोडं मार्केटिंग चालू केलं. मग व्हरायटी थोडं रेट महाग पडतं, पण ते इको फ्रेंडली आहेत ना ते. एक मखर बनवायला तसं छोटी असेल 2000ची असेल तर तिला 1700, 1500, 1600 असा खर्च येतो. त्या 2000पर्यंत विकली जाते. आपले प्रॉफिट आपल्याला 400-500 रुपये आपण ठेवून आपण विकून टाकतो. तसं जशी मोठी असेल तसा तिचा खर्च येतो 2000, कुणाचा 2500, तर कुणाचा 4000 असा खर्च आहे. जशी मखर असेल, साईज असेल त्यानुसार खर्च तिचा होतो. 2000पासून आपल्या 5000पर्यंत व्हरायटी आहे. बांबूपासून असे यूट्यूबला बघत होतो, आपले बघायचो काय असं नवीन नवीन काहीतरी व्हरायटी. त्यामुळं थर्माकोल बंद झाल्यानंतर बांबूच्या दिसायच्या मार्केटला, तर ते आपल्याकडं चालत नसतं त्याच्या, पण पर्याय नसल्यामुळं मग तो शोधून चटई शोधली. मग चटई, बांबू, सागरी मटेरियल, पुन्हा पट्टी, सागाची पट्टी हे वापरून मग ते उपयोग केला. म्हणजे थर्माकोल बंद झाल्यानंतर थर्माकोल बंद झाले तर पर्याय काय नाही, तर मग तो शोधला. म्हणजे असं आदल्या दिवशी कुणकुण लागलेली थर्माकोल बंद होते. आदल्या या वर्षी 17ला असं वाटत होतं थर्माकोल बंद होणार आहे, तर त्याचं ते चालू केलं आणि त्या वर्षी बंदच झाला. मग हे चालू झालं आणि त्या वर्षी तर मग थर्माकोल बंदच झालं. बंदच झालं. मग आपल्या डेकोरेशन 6 वर्ष झालं आता चालू आहे आपलं काय. एक मखर बनवलं तसं साधारण छोटी असेल तर एक दिवसात पण होते एक मखर. तशी मोठी असेल तर 2 दिवस 3 दिवस, जशी मॉडेल असेल तसं मोठी असेल तशी साईज तसं 2 दिवस 3 दिवस जातात एक एक मखरीला. तसं मग 4-5 माणसं असतात आपल्याकडे, मग 5 माणसं मिळून ती एक मखर एक दिवसात पण आपण तयार करू शकतो. म्हणजे एक दिवसात 2 मखरी पण होतात. जशी मॉडेल असेल त्यानुसार ते मखरी तयार होते आपली. म्हणजे एक दिवसात होते, एक दिवसात एक होते, 2 होतात, कधी 3 पण होतात. म्हणजे साईजनुसार जर छोटी मोठी असेल 4-5 माणसं असतात. एक छोटा मुलगा असतो तो पण करतो आपला, त्याची मदत असते आपल्याला बऱ्यापैकी. तो पण एक माणसाचं काम पूर्ण करतो. सीझनला आपल्या 150-200 होतात पीस तयार करतो आपण. एक छोट्यापासून मोठ्यापर्यंत असं पीस असतात, पण 150-200 पीस असतात. प्रत्येक पीसमध्ये 10-12 असं पीस असतात पॅटर्नमध्ये, 15-16 पॅटर्न असतात त्याच्यात. तर ते 200 पीस होतात तसं आपलं सर्व. त्या ठिकाणी विकणं शक्य नाही एवढं, कारण महाग असल्यामुळं 5,000, कोणती 6,000, कोणती 7,000, कोणती 2,000, कोणती 2.5-3 अशा असल्यामुळं सामान्य माणसाला परवडत नाही. त्यामुळं आपल्याला पण परवडत नाही. एका ठिकाणी एवढं सेलिंग नाही होतं. मग त्याच्यासाठी आपल्या दोन दोन ठिकाणी दुकान टाकलं असं गणराज चौक, आपल्या कशेळेमध्ये दोन दुकान आहे, असे 2-3 दुकान घेतली ते 200 मखर सेल होतात आपल्या. थर्माकोलचे आपण एका जागी 1500 मखर सेल करतो. इथं हे तसं नाही, हे उलटं आहे. हे महाग असल्यामुळं सामान्य माणसाला परवडत नाही, कमी आपल्याला पण परवडत नाही ते यायला. कारण जे खर्च 2,000 आहे तर ते आपल्याला 1,500ने भेटायलाच पाहिजे. त्यामुळं आपण कमीमध्ये पण नाही देऊ शकत. जे मटेरियल खर्च आहे ते काढायलाच पाहिजे ना आपल्याला. 2 पैसे आपल्याला 500 रुपये जरी मखरमध्ये पडले असतो, 500 600 हजार असं भेटतो. जसं येईल तसा सामान्य गिराईक, लोकल गिराईक असं तसं येईल तसं. बांबू आपलं हे आहे ते आदिवासी लोक आपले असतात ते ते त्यांना ऑर्डर देऊन आपण करून घेतो मग, किंवा पुढं ऑर्डर द्यायची मग ते आपल्याला 6 महिने आता ऑर्डर देणार, मग ते बनवून ठेवतात. मग ते आणायला जूनमध्ये आपण घेऊन येतो ते सगळं. हे काका असतात आपले, ते असतात आपले 3 महिने ते आपल्याबरोबर असतात. ते पण असं बऱ्यापैकी कामं करतात, पेंटिंग कामं, सजावटीची कामं ते ते आपलं करतात सर्व. सर्व आपण उभं करतो, सगळं काम त्यांच्याकडे असतो. मग साईजनुसार आहे, जशी साईज आहे तसं ते आपलं 1.5 बाय 2ची असते, 1.5 बाय 2ची आहे ती 1800 1600 2000 आहे. 2 बाय 18ची आहे ती जाते 2,500 2200वर आहे. परत 2 बाय 3ची आहे, 2 बाय 3ची मखर आहे ती जाते आपली 3-1 हजारापर्यंत. तिला खर्च असतो आपला 2200 2300 असा खर्च येतो मटेरियलचा. 400-500 700-800 रुपये भेटतात आपल्याला. म्हणजे असं हे नाही, जास्त नाही. आपली एक माणसाची मजुरी आणि जो मटेरियल खर्च आहे तो काढतो आपण. जास्त रिजनेबल रेट लावतो जरा, पब्लिकला पण परवडला पाहिजे असं.